नमस्कार मित्रांनो, काटा रुते कुणाला, अधुरी एक कहाणी, बिग बॉस मराठी सीझन तीन यासारख्या मालिका आणि शोमधून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली प्रसिद्ध मराठमोळी अभिनेत्री स्नेहा वाघ ही सध्या एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आहे. स्नेहाने मराठी मालिका विश्वाला कायमचा रामराम ठोकला असून इथून पुढे ती मराठी मालिकांमध्ये काम करणार नसल्याचा खुलासा तिने स्वतः केला आहे. सोबतच ती आता महाराष्ट्र सोडून वृंदावनात राहत असल्याचंही तिने सांगितलं आहे. अभिनेत्री स्नेहा वाघ म्हणाली, मी आता वृंदावनात असते. जेव्हा काम असतं तेव्हाच मी मुंबईला येते. मला आजकाल वृंदावनाशिवाय दुसरीकडे कुठेही जायला आवडत नाही. माझ्या स्वप्नातही वृंदावन असतं. मी श्रीकृष्ण भक्तीमध्ये आता तल्लीन झाले आहे. तसेच आता मराठी मालिका मी करू शकत नाही, कारण माझी भाषा ही आता थोडी बदलली आहे. वृंदावनात राहून ब्रज भाषा यायला लागली आहे, त्यामुळे आता पुन्हा मराठीत काम करणे शक्य नाही. मी आधी तीन दिवसांसाठी वृंदावनात गेले होते, मात्र मुंबईत परतल्यानंतर मी इथे राहू शकले नव्हते. मला झोपच लागत नव्हती. मला मुंबईतल्या माझ्या घरातच अनकम्फर्टेबल वाटायचं. त्यानंतर मी वृंदावनात जाऊन राहायला लागले आणि आता मी तिथेच राहून श्रीकृष्ण भक्ती करते, असे अभिनेत्री स्नेहा वाघ म्हणाली.